तर मित्रांनो, आपल्या अद्रक पिकामध्ये काही पिवळे पिवळे टिपके पडलेले आहे का, किंवा आपल्या अद्रक प्लॉटमध्ये असे चाई पडल्यावानी अद्रकीची पानं आहे का, तर शेतकरी मित्रांनो त्याच्याविषयी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या आले पिकाला किंवा अद्रक पिकाला ही जी काही सर्व समस्या आहे, म्हणजे पान असे चाटलेले असावे किंवा आपल्या अद्रक पिकाचे पानावर पिवळे डाग पडलेले आहे, म्हणजे त्याला पिवळ्या टिपक्याचा करपा म्हणतात, अशा काही समस्या आहे. आणि मित्रांनो, या सर्व समस्या असताना आज गटर अमावस्या आहे, म्हणजे की दीप अमावस्या आहे आणि अमावस्याला जे काही किडी आहे त्यांची मीटिंग होतात आणि यांची मीटिंगमध्ये त्यांचे किडीचे उत्पन्न वाढते. त्यासाठी मित्रांनो, आपल्या आले पिकाला किंवा अद्रक पिकाला आजच्या दिवशी किंवा अद्रक अमावस्या पाहून दोन दिवसाच्या आत फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये फवारणीचं नियोजन कसं करावं? आता मित्रांनो, जे काही शेतकरी मित्रांच्या प्लॉटवर अशा प्रकारचे टिपके आहे, डॉग सर्कल आहे, अशा शेतकरी मित्रांना आपल्या अद्रक पिकाला कवच नावानं एक औषध भेटतं. यांना हे सर्व काही डाग पूर्ण भरून निघतात आणि आपल्या अद्रक पिकावर चकाकी येते. शेतकरी मित्रांनो, आणि जे काही आपल्या अद्रक पिकाचे चैव आणि पानं दिसतात आहे, म्हणजे त्याच्यावर एक हिरवी आळी आहे आणि ती आळी आपल्या अद्रक पिकाच्या पानांना ते खात असते, त्याच्यामुळं ते चई लागण्यावाली चैव आणि आपले पानं दिसतात. तर मित्रांनो, त्याच्यावर आपल्याला कोरोझिन वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, यांच्यामुळं जादा घाबरून जायची काही गरज नाही. तर मित्रांनो, हे नॉर्मल समस्या आहे अद्रक पिकामध्ये. या समस्याचा उपाय कवच नावानं मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ते आपण फवारू शकतात आणि त्या संग किंवा त्याच्यापेक्षा वेगळा किंवा दोन दिवसांना त्याच्यावर आपण कोराझिन वापरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आले पिकाचे आपण नियोजन करावे. तर पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.